चिकू हे मूळचे मध्य अमेरिकेतील मेक्सिकोमधील फळ आहे. महाराष्ट्रात डहाणू, पालघर भागात मोठ्या प्रमाणात चिकूची लागवड होते. या भागातील चिकूला देश आणि परदेशात मोठ्या प्रमाणात मागणीही आहे. पालघर जिल्ह्याच्या डहाणू व घोलवड येथील चिकूला दोन हजार सोळा मध्ये भौगोलिक नामांकनही मिळालं. चिकू फळासोबतच चिकूपासून पावडर, काप असे प्रक्रिया पदार्थ तयार केले जातात. तुम्ही जर चिकू लागवडीचा विचार करत असाल तर चिकू लागवडीसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. चिकू लागवडीसाठी पोयट्याची काळी कसदार जमीन निवडावी. काळ्या आणि भारी जमिनीत निचऱ्यासाठी चर खणून लागवड करावी. पाण्याचा योग्य निचरा होत नसलेल्या चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमिनीत चिकूची लागवड करू नये. आता आपण चिकूच्या लागवड तंत्राविषयीची माहिती घेऊयात. चिकूची लागवड जुलै ऑगस्ट महिन्यात करावी. नवीन बागेची लागवड करण्यापूर्वी जमिनीची नांगरणी व कुळवणी करून जमीन भुसभुशीत करून घ्यावी. दहा बाय दहा मीटर अंतरावर एक मीटर बाय एक मीटर बाय एक मीटर आकाराचे खड्डे करावे. पोयटा माती, दोन ते तीन घमेले शेणखत, एक किलो सिंगल सुपर फॉस्फेट, निंबोळी पावडर दोनशे ग्रॅम या मिश्रणाने खड्डे भरून घ्यावेत. प्रत्येक खड्ड्यात मध्यभागी कलमाचा जोड जमिनीच्या वर राहील या पद्धतीनं कलम लावावं. कलमाला काठीचा आधार द्यावा. लागवडीनंतर लगेचच पाणी द्यावे. चिकूच्या जातीविषयी बोलायचं झालं तर चिकू लागवडीसाठी कालीपत्ती, क्रिकेट बॉल, कीर्ती भारती, को एक, पिलीपत्ती, बारमाशी, पी के एम सात, पी के एम दोन यापैकी जातीची निवड करावी. चिकू जातीपैकी कालीपत्ती ही अत्यंत लोकप्रिय जात आहे. कालीपत्तीची झाडे मोठे विस्तारित असतात, पाने गर्द हिरवी असतात, फळे मोठी, अंडाकृती आणि गर गोड असतात. पूर्ण वाढ झालेल्या झाडापासून दरवर्षी तीन हजार ते चार हजार फळे मिळतात. आता आपण वळण आणि छाटणीविषयीची माहिती घेऊयात. झाडाची नियमित छाटणी करावी लागत नाही, पण सुरुवातीच्या काळात खिरणी खुंटावर येणारी फूट तसंच झाडाच्या खोडावर जमिनीपासून पन्नास सेंटीमीटर उंचीपर्यंत येणारी नवीन फूट वेळोवेळी काढून टाकावी. झाडाला योग्य आकार देण्यासाठी आवश्यकतेनुसार छाटणी करावी. आता आपण चिकूच्या खत आणि पाणी व्यवस्थापनाविषयीची माहिती घेऊयात. चिकू फळांना योग्य दर मिळवण्यासाठी योग्य आकार व गुणवत्ता वाढवण्याची गरज आहे. त्यासाठी चिकूला योग्य वेळी योग्य प्रमाणात खते देण्याचं नियोजन करावं. झाडाची लवकर वाढ होण्यासाठी खताच्या मात्रा दोन समान हप्त्यात सप्टेंबर आणि जून या महिन्यात विभागून द्याव्यात. पूर्ण वाढ झालेल्या झाडांना शंभर किलो शेणखत, तीन किलो नत्र, दोन किलो स्फुरद आणि दोन किलो पालाश द्यावे. झाडांची चांगली वाढ आणि त्यापासून भरपूर उत्पादन मिळवण्यासाठी पाण्याच्या नियमित पाळ्या द्याव्यात. फुलोरा धरण्याच्या काळात तसंच फळधारणेच्या अवस्थेत चिकूच्या झाडाला पाण्याचा ताण पडल्यास फळांचा आकार लहान राहतो. चिकूचे झाड सावकाश वाढणारे असल्यामुळे त्यामध्ये पहिले पाच ते सहा वर्ष आंतरपिके घेता येतात. आंतरपिकामध्ये टोमॅटो, कोबी, वांगी, मिरची, लिली, निशिगंध या आंतरपिकांची लागवड करणं फायदेशीर ठरतं.
आता फळांच्या उत्पादनाविषयी बोलायचं झालं तर लागवडीनंतर फुलांचा पहिला बहार सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये येतो. फुलांचा दुसरा बहार फेब्रुवारी मार्चमध्ये येतो. साधारणपणे फुले आल्यानंतर फळधारणा होऊन फळे पक्व होण्यासाठी दोनशे चाळीस ते दोनशे सत्तर दिवसांचा कालावधी लागतो. आता अनेकांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे चिकूला मार्केट किती असतं. तर प्रदेशातील रायपूर, जलपूर, बिलासपूर या बाजारपेठांमध्ये चिकूला चांगला भाव मिळतो. या बाजारपेठांमध्ये किलोला तीस ते चाळीस रुपयांदरम्यान दर मिळतो. याशिवाय राज्यातील मुंबई, पुणे या बाजारपेठा वगळता चिकू फळांना उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात मागणी असते. खास करून हिवाळ्यात या फळाचा स्वाद त्या भागातील खवय्ये घेत असतात. पालघर जिल्ह्यातील बोर्डी आणि घोलवड परिसरातील चिकू हा मुंबईसह मध्य प्रदेश, दिल्ली, गुजरात तसेच जी आय मानांकन मिळाल्यामुळे दुबई, कुवैतसह युरोपियन देशात निर्यात केला जातो. चिकू उत्पादनात काही आता धोकेही आहेत. तर हे धोके काय आहेत? तर उन्हाळ्यात उष्णता वाढल्यानंतर चिकूची फळे खाण्याकडे कल कमी होतो, त्यामुळे चिकूच्या दरावर थोडाफार परिणाम दरवर्षीच होतो. अशा वेळी फळापासून काप पावडर बनविल्यास चांगला फायदा मिळू शकतो. याशिवाय सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरण चिकू फळासाठी हानिकारक असतं, यामुळे चिकू फळ तयार होण्याची प्रक्रिया मंदावते. या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच चिकू लागवडीचा निर्णय घ्यावा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.